मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आणि तुम्ही पाहत आहात कृषि डॉक्टर हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो आज पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ आपण बनवत आहोत ऊस पिकावरती आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये तण व्यवस्थापन आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आलते, कमेंट्स आलते, मेसेज आलते की तुम्ही ऊस पिकातील तण नियंत्रणावरती एक व्हिडिओ बनवा. त्या शेतकऱ्यांच्या विनंतीला मान ठेवून हा व्हिडिओ बनवत आहोत. विनंती आहे, खूप प्रयत्नानंतर अभ्यासानंतर आपण माहिती तुमच्यासोबत आणत असतो, त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पहा, मधूनच स्किप करू नका, शांत एका ठिकाणी बसा, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तरच हा व्हिडिओ शेअर करा किंवा जर तुम्हाला काही प्रश्न असतील या व्हिडिओ संदर्भात ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. आणि कृपया, मी प्रत्येक वेळेस म्हणत नाही, पण तर माहिती आवडत असेल तर लाईक्स, कमेंट, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण आता यूट्यूबचा अल्गोरिदम बदललेला आहे. जेवढे काही तुम्ही लाईक्स करचाल, कमेंट्स करचाल, तेवढीच मला तुमची मदत होत असते. तर मित्रांनो पुढे जाऊया आणि नेहमीप्रमाणे आपली सूचना देऊया शेतकऱ्यांना. बऱ्याच शेतकऱ्यांनी शेड्यूल खरेदी केलेला आहे, परंतु बरेच अजून देखील महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकरी आहेत ज्यांनी आपलं ऊस पिकाचं लागवड ते काढणी आणि खोडव्याची देखील माहिती असलेलं शेड्यूल खरेदी केलेलं नाही. हे काय आहे तर ही एक पीडीएफ आहे, पुस्तक नव्हे. ही पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवली जाते, ज्याच्यामध्ये ऊस पिकाची लागवड ते काढणी एक दीड वर्षाची संपूर्ण माहिती आहे. एवढंच नव्हे तर खोडव आपलं लागवड तुटल्यानंतर जे काही खोडव्याचं व्यवस्थापन करायचं आहे त्याची देखील माहिती आहे. माहिती म्हणजे पुस्तकासारखी आहे का नव्हे, हे शेड्यूल आहे. त्याच्यामुळं कोणत्या दिवशी काय करायचं आहे, कोणती खतं किती मात्रेमध्ये टाकायची आहेत, एकदम अचूक तुम्हाला एकदम टेबल स्वरूपामध्ये माहिती या ठिकाणी दिलेली आहे. माहिती मराठीमध्ये असणार आहे. पन्नास ते पंचावन्न पानाचं शेड्यूल आहे. तुम्हाला खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सवर मध्ये एक लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. तुमचं नाव, mobile number, mail I D टाका, एकशे नव्याण्णवचं पेमेंट पूर्ण करा, ऑटोमॅटिक ही पीडीएफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार आहे. आणि पेमेंट पूर्ण केल्यानंतर आमचे प्रतिनिधी प्रतिनिधी देखील तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती याची पीडीएफ पाठवणार आहेत. समजा तुम्हाला याच्याबद्दल काही शंका असतील, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांना ऑनलाईन पेमेंट करण्यामध्ये थोड्याशा शंका असते, त्यांना वाटतं काही फ्रॉड वगैरे आहे का, तसं जरी काय असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा, खात्री करा आणि मगच या शेड्यूलची जी काही पीडीएफ आहे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. संपूर्ण माहिती तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवू शकता. आपल्या मुख्य माहितीवरती येऊया. ऊस पिकातील तण व्यवस्थापन. बघा, ऊसामध्ये तणांचा प्रॉब्लेम जर जास्त असेल तर मित्रांनो खूप मोठं म्हणजे तीस ते चाळीस टक्क्यांचं नुकसान तुमचं ऊसामध्ये होऊ शकतं. कारण तण ही आपल्या मुख्य पिकापेक्षा सात पटीने पाणी आणि खतं जमिनीमधून उचलत असतात, सात पटीने जास्त. त्यामुळं त्यांना कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. वेळीच कंट्रोल केलं तर खर्च कमी येतो, आपला नुकसानही कमी होतं, त्यामुळे वेळीच ह्याच्याकडे बघणं गरजेचं आहे.
ऊसामध्ये कुठली तण येतात बघा, सर्वसाधारणपणे हारळी, लवाळा, शिंपी, चिमणचारा, कुंदा, केना असे अरुंद पानाचे तण जी काही एकदल वर्गीय तण आहेत, गवत वर्गीय तण आपल्याला दिसतात. आणि घेळ, माठ, गाजर गवत, चांदवेल, दुधानी, उंदीरकानी, गोखरू असेल अशी रुंद पानाची देखील तण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. या दोन्ही तणांचं व्यवस्थितपणे कंट्रोल करणं गरजेचं आहे. पहिलं काय असायचं की मजूर मिळायचे, मजुरी कमी होती, त्यामुळे खुरपण एक दोन व्हायचे, परंतु आता मजूरच मिळत नाहीत. पाचशे रुपये नव्हे सहाशे रुपये मजूर मिळत नाहीत ऊस पिकाला. त्यामुळं तणनाशक शिवाय तणनाशकाशिवाय आपल्याकडे पर्याय उरलेला नाहीये. परंतु कुठली आणि किती मात्रेमध्ये आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला तणनाशक वापरायचे आहेत हे खूप गरजेचं आहे, कारण तणनाशक तितका सोपा विषय नाहीये मित्रांनो. योग्य तणनाशक योग्य पद्धतीने योग्य मात्रेमध्ये जर वापरलं तर फायदे आहेत, नाही तर सगळ्यात जास्त नुकसान तुम्हाला तणनाशकामुळे देखील होऊ शकतं. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉट स्ट्रेसमध्ये जातात, पिवळे पडतात, डायरेक्ट वाळून जातात, कारण तर प्रमाण चुकतं, वेळ चुकते आणि पद्धत देखील वापरायची चुकते. या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, तुम्ही आपण एक एक करून समजून घेऊया. तण व्यवस्थापनाच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे म्हणजे जे बहुवार्षिक तण आहेत त्या तणांना कंट्रोल करण्यासाठी कधीही लागवड करण्याच्या अगोदर ऊस पिकाचे खोल नांगरट करून घ्या. रान चांगलं दहा ते पंधरा दिवस उन्हामध्ये तापू द्या, जेणेकरून ज्या काही गाठी असतात, जे काही बिया असतात ते उन्हाच्या संपर्कात येऊन त्या ठिकाणी नष्ट होतात. त्यांचं पुढच्या रानामध्ये, पुढच्या शेतामध्ये खूप होतो, पण खूप कमी प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. जी काही मोठी तणं आहेत ती जसं की काँग्रेस वगैरे असेल तर ती बी येण्या अगोदर आपल्या प्लॉटमध्ये हाताने उपडून प्लॉटच्या बाहेर नेऊन टाका. बी आल्यानंतर तुम्ही उपडून जर तसंच रानामध्ये टाकलं आणि तुम्हाला वाटतं ते मेलं नाही, त्याचे बियापासून पुन्हा तण तयार होतं. त्यामुळं ह्याच्या काही मॅनेजमेंट प्रॅक्टिसेसची गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला योग्य वेळी योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे कोणकोणते तणनाशक आहेत, किती मात्रा आहे आणि कसा त्यांचा वापर करायचा आहे. बघा, ही माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही. कोण म्हणेल हा टाटा मेट्री व्हिडिओ सुपर वापर, परंतु ह्याचं कॉम्बिनेशन कसं आहे, किती पर्याय उपलब्ध आहेत, बघा ही माहिती कुठंच तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. पहिला पर्याय काय आहे, टाटा मेट्री प्लस विडमार सुपर. टाटा मेट्री तीनशे ग्रॅम अधिक विडमार सुपर पाचशे मिली, दीडशे ते दोनशे लिटर पाणी करायचं आहे आणि एक एकर ऊस पिकावरती फवारणी करायची आहे. हा झाला पर्याय पर्याय पहिला पर्याय. दुसरा पर्याय काय आहे, तमर अधिक विडमार सुपर. तमर एक किलो अधिक विडमार सुपर आपल्याला पाचशे मिली घ्यायचा आहे, दोनशे लिटर पाणी एक एकरसाठी. तुम्ही सेम्प्रा प्लस टाटा मेट्रीचं कॉम्बिनेशन करू शकता. सेम्प्रा छत्तीस ग्रॅम अधिक टाटा मेट्री तीनशे ग्रॅम दोनशे लिटर पाणी एक एकरसाठी. तुम्ही कॅलरीज एक्स्ट्रा सिंजेंटाचं अतिशय उत्कृष्ट तणनाशक आहे मित्रांनो, याच्यासोबत काही मिसळू नका. कॅलरीज एक्स्ट्रा डायरेक्ट चौदाशे मिली दोनशे लिटर पाणी एक एकरसाठी फवारणी घ्यायचं आहे. सर्वात बेस्ट तुम्हाला रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. वेनसेट कंप्लीट म्हणून बी एस एफचं एक येतं, ते तुम्ही बाराशे मिली घेऊ शकता दोनशे लिटर पाण्यासाठी एक एकर क्षेत्रासाठी. अट्राटॉप म्हणून एक तर टाटाचं, ते देखील तुम्ही पाचशे ग्राम प्रति एकरी घेऊ शकता दोनशे लिटर पाण्यासोबत. किंवा युपीएलचं ट्रिस्केल म्हणून येतं, तुम्ही बारा बाराशे ग्राम घेऊ शकता दोनशे लिटर पाण्यासाठी एक एकर क्षेत्रासाठी.
हे वे-, ह्याचा फोटो काढून ठेवा मित्रांनो, ही खूप महत्त्वाची माहिती आहे. याच्यातील कोणतंही एक कॉम्बिनेशन वापरा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट तुमच्या ऊस पिकामध्ये त्या ठिकाणी दिसणार आहेत. अ, माझ्या आवडीचं तणनाशक या ठिकाणी म्हणाल तर मित्रांनो कॅलरीज एक्स्ट्राचे खूप चांगले रिझल्ट आता या, या शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. समजा तुमच्याकडे जर लव्हाळा वगैरे जास्त असेल तर तुम्ही सेम्प्रा प्लस टाटा मीटर देखील त्या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे तण कुठला आहे त्याच्यानुसार घ्या. म्हणजे जर लव्हाळा असेल तर हे कॉम्बिनेशन वापरा, बाकी इतर तणांसाठी तुम्ही बाकीच्या कॉम्बिनेशन मधून जाऊ शकता. आणि असं काही नाही माझ्या आवडीचं कॅलरीज एक्स्ट्रा म्हणून सगळ्यांनी कॅलरीज एक्स्ट्रा मारा, कोणतंही मारलं तरी तुम्हाला रिझल्ट येणार आहेत. शेकडो तणनाशक आहेत, त्यापैकी एवढी तणनाशकं ऊस पिकामध्ये अतिशय सुंदर रिझल्ट देतात. तर तणनाशक कधी मारा ऊस पिकामध्ये? बघा, तणनाशकाचे रिझल्ट तेव्हाच येतात ज्या वेळेस तण ऊस पिकामध्ये दोन ते तीन पानावरती असतं. तण जर मोठं असेल तर सगळं तण मरत नाही, तण फक्त वरून पिवळं पडतं, वाळून जातं, पुन्हा पाणी दिलं, पुन्हा ओलावा मिळाला की पुन्हा उगवून येतं. त्यामुळं तणनाशक फवारणीसाठी लेट करायचा नाहीये. दोन तीन पानावरती छोटं तण असलं तर त्या ठिकाणी मारून टाका, मोठं तण त्या ठिकाणी कंट्रोल करून बसू नका, खर्च जास्त होतो. एक ते दोन तणनाशकाची फवारणी होतात परंतु रिझल्ट तेवढे मिळत नाही. कालावधी कुठला आहे? ऊस पिकामध्ये तुम्हाला वीस पंचवीसाव्या तिसाव्या दिवसापर्यंत तुम्ही तणनाशकाची फवारणी घेऊ शकता. फक्त कंडिशन एक आहे, खास करून उन्हाळ्यासाठी जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. सुरुवातीला पाणी द्यायचं आहे आणि वापशावरती आपल्याला फवारणी करायची आहे. फवारणी करताना याच्यामध्ये दुसरं काहीही मिसळायचं नाही. बरेच शेतकरी म्हणतात हे मिसळू का, युरिया मिसळू का, अमुक मिसळू का, अजिबात नाही. सांगितल्याप्रमाणेच कॉम्बिनेशन करायचं आहे. उन्हाळ्यामध्ये स्टिकर देखील मिसळायची गरज नाहीये. फक्त पाण्याचा पीएच बॅलन्स नसेल तर पाणी सुरुवातीला घ्या, पीएच बॅलन्सर टाका, पाण्याचा पीएच बॅलन्स करून घ्या आणि मग एक एक द्राव, अं, ख-, तणनाशक टाकून चांगलं ढवळून घ्या, मग दुसरं टाका, ढवळून घ्या आणि मग त्याची फवारणी आपल्याला करायची आहे. भर उन्हामध्ये फवारणी करणं टाळायचं आहे. सकाळी एकतर लवकर करा किंवा सायंकाळी चार ते पाच नंतर तुम्ही फवारणी करायला त्या ठिकाणी चालू करा. अशा प्रकारे जर नियोजन ऊस पिकामध्ये केलं तर शंभर टक्के तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतात, काहीही अडचण येत नाही ऊस पिकामध्ये. अ, याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या तणनाशकाचा वापर केलाय का आणि तुम्हाला कसे रिझल्ट मिळाले, तुम्ही कसं कॉम्बिनेशन तयार केले, आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून याचा उपयोग फायदा तो आमच्या इतर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. फवारणी करताना कोणती काळजी घ्यावी मी आता सांगितलेलं आहे तुम्हाला. फवारणी भर उन्हात करू नका, फवारणी सकाळी करा, संध्याकाळी करा. अ, फवारणी करताना जमिनीमध्ये चांगला ओलावा असू द्या, काहीही त्याच्यामध्ये मिसळू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फॅट फ्लॅग आणि फॉगरचा वापर आपल्याला त्या ठिकाणी फवारण्यासाठी करायचा आहे. अ, ऊसाची जास्तच कवळी पानं असेल तर डायरेक्ट ऊसावरती पडू देऊ नका, फक्त तणांवरती आपलं पडणं गरजेचं आहे. तणनाशकाची फवारणी करताना शक्यतो मास्क, हातमोजे, गॉगल घाला. परवा दिवशी किंवा एक बूट घाला. एका शेतकऱ्याचा फोन आला होता, चेष्टा नाही, खरी प्रसंग आहे. पाच मला वाटतं अठ्ठावन्न काहीतरी वय होतं. तणनाशक मारलं आणि चार पाच वाजल्यापासून त्यांना पुढे चक्कर यायला लागले. रात्री दहापर्यंत फोन येत होते मला त्यांचे, मी तणनाशक हे मारले, इतक्या ह्याच्या माझे मारले, मला चक्कर यायला लागली, काय करू द्या. मी सांगितलं पटकन दुकानामध्ये जावं. मित्रांनो का असं होतं, समजा भर उन्हामध्ये तुम्ही काही खाल्लं नसेल, उपाशापोटी असाल, ऊन भरपूर आहे, तुम्ही तणनाशक फवारणी करताय आणि समजा त्याचाच हातात तणनाशकाचा हात तुमचा लागला असेल, तुम्ही जर तंबाखू मळून खाल्ले असेल, त्या निकोटीनमुळं, उन्हामुळं, अशक्तपणामुळं तुम्हाला त्या ठिकाणी चक्कर येऊ शकते किंवा बरंच काही सिरियस होऊ शकतं. त्यामुळं धूम्रपान करून कधीही फवारणी घेऊ नका. मास्क आपल्या कोरोनामुळे आपल्याला सर्वांना मास्क वापरणं आता शक्य झालेलं आहे. मास्क शंभर टक्के वापरा तणनाशक वापरत असताना किंवा कीटकनाशक, बुरशीनाशक वापरत असताना देखील. आणि उन्हामध्ये कर फवारणी करणं टाळा. पोटभर जेवून फवारणी करा. उप-, उपाशी त्या ठिकाणी कोणतंही शेतातलं काम करू नका. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होतोय किंवा हा प्रॉब्लेम एकदा नाही झाला, एकदम नाही झाला, पण हे स्लो पॉयझन आहे. हळूहळू हळू तुम्हाला त्याचे प्रॉब्लेम दिसणार आहे. त्यामुळं मास्क, गॉगल शंभर टक्के तुम्ही वापरणं गरजेचं आहे. फवारणी केल्यानंतर निदान दोन ते तीन तास आपल्याला पिकामध्ये प्रवेश करायचा नाहीये किंवा गॅस असतो किंवा तण तुडवायचं नाहीये आपल्याला, शक्यतो त्याचा चांगला रिझल्ट तुम्हाला मिळवण्यासाठी. आणि शक्यतो शुद्ध पाणी तणनाशकासाठी वापरायचं आहे. उगाच कुठलं तरी खारं पाणी आणू नका. मी तुम्हाला रेकमेंड करतो निदान तणनाशकासाठी शंभर टक्के तुम्ही पीएच बॅलन्सर वापरा, पाण्याचा पीएच मेंटेन करा आणि मग तुम्हाला त्याची फवारणी घ्यायची आहे. फवा ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ इतकाच होता. माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. ऊस पिकाबद्दल बरेच नवीन नवीन प्रयोग मी शेतकऱ्यांना सांगत आहे, बऱ्याच नवीन नवीन गोष्टी आपल्या शेड्यूलमध्ये ॲड करत आहे. मी वारंवार सांगतो, आपण ऊस पिकाला तीस चाळीस हजार रुपये खर्च करतो आणि फक्त चाळीस पन्नास टन उत्पादन निघतं. याच्यामध्ये तुम्हाला मी शंभर टनाचं आश्वासन देत नाही, कधीच म्हणत नाही शंभर टन एकरी निघेल, परंतु ज्याचं पन्नास टन उत्पादन आहे त्यांना सत्तर टन काढायचं आहे, ज्याचं सत्तर आहे त्याचं ऐंशी करायचं, ज्याचं ऐंशी त्याचं नव्वद करायचं आहे. आणि फक्त या शेड्यूलच्या मदतीने नाही तर मी शेतकऱ्यांना सपोर्ट देखील देतो. म्हणजे ज्यांनी शेड्यूल घेतलंय त्यांना फोनच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, वारंवार हवामान बदलानुसार याच्यामध्ये काय बदल करायचे ते देखील सांगणार आहे. त्यामुळं शेड्यूल असावं. शेड्यूल शंभर टक्के एका पिकासाठी सोल्युशन नसतं, परंतु त्या पिकाची जवळपास साठ ते सत्तर टक्के रूपरेषा कळून जाते की हे पीक किती दिवसाचं आहे, नेमकं एन पी के किती लागतं, कसं आपण विभागून दिलं पाहिजे, फवारण्या कोणत्या केल्या पाहिजे, ह्या सर्व गोष्टी शिफारशीत मी टाकलेल्या आहेत. मित्रांनो, असं शेड्यूल तुम्हाला ऊसाचं कोणीच देणार नाही, त्यामुळे एकदा खरेदी नक्की करा आणि एकदा ट्राय नक्की करा. व्हिडिओ या ठिकाणी संपत आहे. भेटूया एका नवीन विषयावर बोलण्यासाठी एका नवीन दिवशी. तुर्तास धन्यवाद.